Disha Salian मृत्यू प्रकरणी आता तिच्या मृत्यू प्रकरणी नव्यानं चौकशी करा अशी मागणी करण्यात आलेली आहे. सामूहिक बलात्कार करून हत्या केल्याचा आरोप आहे. aditya thackeray, Suraj Pancholi आणि दिनो मोरिया यांच्यावर हा मोठा आरोप आहे. यावेळेस एक मोठी आणि महत्त्वाची बातमी, दिशा सालियन मृत्यू प्रकरणी एक मोठी अपडेट. दिशाच्या मृत्यू प्रकरणी नव्यानं चौकशी करा, सामूहिक बलात्कार करून तिची हत्या केल्याचा आरोप झाला आहे. Kishori Pednekarांनी दबाव टाकल्याचा खुद्द दिशाच्या वडिलांनी याचिकेतून गंभीर आरोप केलाय. नजर कैदेत ठेवत पुरावे खरे मानण्यास भाग पाडलं असं दिशाच्या वडिलांकडून हायकोर्टात याचिकेमध्ये म्हटलं गेलेलं आहे. सचिन गाड आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत यावेळेस थेट जोडले गेलेले आहेत. सचिन, राज्याच्या राजकारणाला हादरवून सोडणारी ही बातमी, काय अधिक माहिती?
नक्कीच आपण बघतोय की आता दुसऱ्या तिसऱ्या कोणी नव्हे तर थेट दिशा सालियनचे वडिलांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे आणि नव्याने चौकशीची मागणी केलेली आहे. एवढंच नव्हे तर त्यांनी Kishori Pednekar असतील, aditya thackeray असतील यांच्यावर देखील अनेक गंभीर आरोप केलेले आहेत. या संपूर्ण प्रकरणामध्ये सामूहिक बलात्कार करून दिशा सालियनची हत्या केल्याचा संशय असल्याचा आरोप त्यांचा आहे आणि एन I चौकशी त्यांनी मागणी केलेली आहे. त्यासोबतच समीर वानखेडे यांच्यासारख्या एका तत्पर अधिकाऱ्यांकडून या संपूर्ण प्रकरणाची नव्याने चौकशी करण्याची मागणी ही दिशा सालियनच्या वडिलांनी या आपल्या याचिकेत केलेली आहे. त्यासोबतच नितेश राणे आणि जे पत्रकार किंवा तेव्हा मीडियामध्ये जे काही आरोप लागले होते त्या सगळ्या तथ्य असल्याचा देखील या याचिकेत दावा करण्यात आला आहे. आता नेमकं आता लवकरच या याचिकेची सुनावणी होणं अपेक्षित आहे. मात्र आपण बघतोय की आता खुद्द दिशा सालियनच्या वडिलांनीच अशा प्रकारची याचिका केल्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे आणि त्याचे आता राजकीय वादाला देखील नव्याने तोंड फुटण्याची शक्यता आहे.
बिलकुल. खरं तर एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की तिच्या वडिलांनी या सगळ्या प्रकरणामध्ये राजकारण करू नका असं आधी म्हटलं होतं आणि आता त्यांनी थेट याचिका केली आणि इतकी मोठी नावं यामध्ये समोर आलेली आहेत.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
थोडं तुम्हाला थांबवतो. यावेळेस आपल्यासोबत Kishori Pednekar ज्या आहेत त्या देखील जोडल्या गेलेल्या आहेत. किशोरीताई, आपण बघताय की आता दिशाच्या वडिलांनीच याचिका केली आणि तुम्ही त्यांच्यावर दबाव आणला असा आरोप आहे.
आरोप त्यांनी काही करू दे, ज्यावेळेला मी त्यांच्याकडे होती महापौर म्हणून ते मला बघायला आले होते आणि सांगितलं होतं की आमची अवस्था जर बघायला, आणि म्हणून मी घरी गेली होती आणि मी उघड उघड गेली होती.
हम्म
म्हणजे तुम्ही सगळं चॅनलवाले पण माझ्यासोबत होता, उघड त्यांच्याबरोबर चर्चा झाली की तुम्ही आता की त्या त्यांची बायको काहीतरी चटण्या बनवते वेगवेगळ्या, त्याच्यासाठी मला मदत करा, हे करा वगैरे सांगण्यासाठी त्यांनी मला घरी बोलवलेलं.
हम्म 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 हम्म
त्यामुळे दुरान्वये पण आमचा काही संबंध नाही, पण आता महानगरपालिका येते तर एक मग आरोप केला तो मागे पडला, तर आता दुसरा आरोपाला काय करायचं?
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी जर ते सिद्ध केलं काय दबाव टाकला, आले होते हे एवढं नक्की आहे, कारण ते उघड उघड चॅनलमध्ये पण आहे.
हम्म. हम्म.
आणि त्यांनी येऊन माझ्या महापौर बंगल्यावर मला विनंती केली होती.
हम्म.
मला वाटतं त्यांनी लेखी पण दिलेलं आहे.
हम्म.
ते ते म्हणणं त्यांचं आता जर त्यांना कोणी पैसे, कारण तो पैशासाठी माणूस अनेकदा फोन करत होता, पण ते जर आता पैशाच्या दबावाखाली येऊन कोणाच्या नादाला लागला असेल तर माहिती नाही मला.
हम्म. किशोरीताई, तुम्ही एक फार महत् फार महत्वाचं तुम्ही एक विधान केलं की पैशांसाठी तो माणूस फोन करत होता.
महापौर असताना आपण अनेकांना भेटतो.
कोण नेमकं फोन करत होतं?
तिचे वडीलच.
कोणाला फोन केले होते त्यांनी?
म्हणजे त्यावेळेला म्हणजे जेव्हा आम्ही मी महापौर होती तेव्हाच मला अनेकदा त्यांनी केलं, घरी येण्याची विनंती केली, आम्हाला अजून काहीतरी पैशाची मदत करा.
हम्म. हम्म.
तर मी म्हटलं अजून म्हणजे आम्ही अजून कोणी तुला मदत केली, आमचा काय संबंध मदत करण्याची.
तुम्हाला त्यां हम्म. हम्म.
त्यामुळे तो प्रश्न तेव्हाच निकालात निघाला.
हम्म.
ते आता अनेक ठिकाणां प्रयत्न करत पण असतील, मला माहिती नाही.
हम्म.
आणि एवढ्या याच्यामध्ये ते काय माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आले नाही, त्यामुळे माहिती नाही मला.
हम्म. तुम्ही केली होती का त्यांना पैशांची मदत?
महापौर असताना आता तीन वर्ष झाली महापौर होऊन, आणि आज जाग आली दबाव टाकलेल्याची.
हम्म. हम्म. अगदी. किशोरीताई, तुम्ही त्यांना पैशांची मदत केली होती का?
नाही बाबा, आम्ही जाऊन भेटलो होतो.
हम्म.
त्यांचं ते चटण्या विकतात वगैरे त्याबाबत त्यांनी मला माहिती दिली होती.
हम्म.
तेव्हाही मी त्यांना म्हटलं होतं ठीक आहे, आपण तुमच्यासाठी काहीतरी प्रयत्न करू, परंतु नंतर ते काय कॉन्टॅक्टमध्ये आले नाही आणि का त्या एवढा कामाच्या ह्याच्यामध्ये राहून गेलं.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्यांच्या विनंतीनंतरच मी गेली होती आणि I think त्यांनी मला वाटतं त्यावेळेला मला अर्ज केलेला आहे, कदाचित तो असू शकतो किंवा त्यांनी काय लिहून दिले ते असेल, पण मी कुठलाही दबाव टाकण्यासाठी गेली नव्हती.
हम्म. हम्म.
मला त्यांनी एक महापौर म्हणून आमच्या मदतीला या आणि ह्या आम्ही म्हणजे तिच्या आई काय करते हे मला माहिती नाही, पण त्यावेळेला मला कळलं की ती बऱ्याच चटण्या विकते वेगवेगळ्या केरळ बिरळच्या असतात ना तिकडच्या, आणि त्या दाखवल्या होत्या त्यावेळेला.
हम्म. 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 अगदी. एक हम्म.
आणि मी एकटी गेलेली नव्हती, तुमचा मीडिया होता बरोबर.
हम्म.
त्याच्यानंतर आणखीन आमच्या शिवसेनेच्या दोन पदाधिकारी होत्या.
हां.
मुंबई महापौर म्हणून तेव्हाही बदनाम केला, आताही करतायत.
हां. तुम्ही किती वेळा भेटलात त्यांच्या कुटुंबियांना किशोरीताई?
एकदाच एकदाच
हां. त्याच्यानंतर काहीच कॉन्टॅक्ट तुमचा त्यांच्याबरोबर झाला नव्हता?
काही नाही.
अगदी. कारण एक महत्वाचा म्हणजे त्यांनी आरोप इथं असा केला आहे तुमच्यावर की त्यांनी आपल्या आरोपात असं म्हटलंय की माजी महापौर Kishori Pednekar यांनी दिशाभूल करत आपल्यावर दबाव टाकला, असा आरोप आहे तुमच्यावर.
हम्म.
तुम्ही दिशाभूल केली या सगळ्या प्रकरणाची.
मग दिशाभूल म्हणजे नेमकं काय? काय दिशाभूल मी काय करणार?
हम्म.
मी मुळात त्या फॅमिलीला ओळखत नव्हती. मुंब मुंबईची महापौर म्हटल्यावर मला जेव्हा अनेक लोक भेटायला येत होते त्याप्रमाणे ती व्यक्ती आली, त्यांचं त्यांनी दुःख सांगितलं, मग आम्ही अशी काम करतोय, आम्हाला मदत करा, घरी या.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून मी गेले.
हम्म.
मला मी अशा तुम शंभर वर्ष ज्यांना पूर्ण झाले त्यांच्या घरी गेले आहे.
हम्म.
जे व्याधी जास्त होते आणि त्यांना फोन आले त्यांच्याही घरी गेली आहे.
हां.
असं नाही की ह्यांच्या ह्यांच्या घरी गेली.
एक एक
मुंबईची महापौर असताना मी त्यांच्या घरी गेली.
अगदी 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 पण एक महत्वाचा असा आरोप आहे यामध्ये, त्यांनी असं म्हटलंय की दिशाचा सामूहिक अगदी नाही नाही ऐका किशोरीताई, त्यांनी असं म्हटलंय की दिशाचा सामूहिक बलात्कार करून तिची निर्घृण हत्या केली आहे आणि हे सगळं इतकं गंभीर प्रकरण जे ते तुम्ही दाबलं असा आरोप आहे.
हां, करावं सिद्ध त्यांनी. हां, अहो मी दाबायला मुळात मी पोलिसांना फोन करायला हवा.
हम्म.
दाबलं म्हणजे काय केलं?
हम्म.
काहीतरी दाबलं म्हणजे काय केलं?
हम्म.
एवढी माझी ताकद आहे. अरे वा,
हम्म. हम्म.
काही
अगदी एक एक महत्वाचा प्रश्न असा आहे किशोरीताई की तुमच्यावर तर आरोप आहेतच, सोबतच aditya thackeray यांची चौकशी करा, त्यांना देखील या सगळ्या प्रकरणामध्ये आता दिशाच्या वडिलांनीच आरोप करत याचिका केलेली आहे.
नाही नाही बघा, आरोप केल्यानंतर जे काय आहे ते पोलिसांनी शोधून काढावं.
हम्म. हम्म.
आणि आपला अगदी सी I D पर्यंत गेलेली केस, त्याच्यानंतर आलेली क्लीन चिट, आता त्याच्यानंतर हे जर कुठल्या कारणासाठी तीन चार वर्षांनी यांना परत काय झालंय तो शोधावा ना.
हम्म. हम्म. हम्म.
त्या शोधायला कोणाचाही हे नाही, कारण शेवटी इन्क्वायरी हो होऊन संपलेलं प्रकरण तीन वर्षांना, मी आता तीन वर्ष झाली महापौर बाजूला होऊन, तीन वर्षानंतर त्यांना कळलं मी त्यांना दबाव टाकला.
हम्म. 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 अगदी तुमच्यावर आरोप आहे की तुम्ही नजर कैदेत ठेवलं आणि खरं मांडण्यास भाग पाडलं सगळं.
तरी काय हो, मी काय गुंड आहे का हो?
हम्म.
नजर कैदात वगैरे आता तर ऍड्रेस पण मला माहिती नाही.
हम्म.
काही नजर कैद म्हणजे काय? आणि मग पोलीस काय करत आहे मुंबईचे?
हम्म. तुम्ही तुम्ही त्यांच्या घरी गेला होतात की त्यांना महापौर बंगल्यावर बोलावलं होतं?
मी कोणालाही बोलवलं नव्हतं. ते मला उलट दोन तीन वेळा महानगरपालिका महापौर याच्यात भेटायला आले होते.
हम्म.
मग त्यांनी ते सगळी रडगाणं सांगत राहिले, आमचा बिझनेस, आम्ही आता दोघंच आहोत, आम्ही बिझनेस करतो आहोत, तर त्या बिझनेसला आम्हाला मदत करा, एकदा तरी भेटायला या, असं अनेकांनी सांगितल्यानंतर आपण त्यांच्या घरी गेलो आहे.
हम्म. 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 हम्म.
मी स्वतःहून काही लोकांच्या घरी गेली आहे.
हम्म.
त्यामुळे ह्या प्रकरणाशी मी दबाव टाकला किंवा मी नजर कैदेत ठेवलं हे म्हणणं कितपत योग्य आहे?
हम्म. हां. एक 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 माझा शेवटचा प्रश्न आहे अगदी किशोरीताई, माझा एक शेवटचा प्रश्न आहे की काय नेमकं कारण असावं की आता आदित्य ठाकरेंची चौकशी करण्याची थेट याचिका कोर्टात केली जाते?
नाही, कारण त्यावेळेलाही त्याची तिची आई वेगळं बोलत होती, ही व्यक्ती वेगळं बोलत होती.
हम्म.
आता त्यांच्यात काय झालंय मला माहिती नाही.
हम्म. काय काय नेमकं कारण असावं की ही याचिका थेट कोर्टात करण्यामागे काय वाटतं तुम्हाला?
काय महिला आयोगामध्ये आम्ही तक्रारही दिलेली, त्यांनी स्वतःहून तक्रार दिली दाखवली मला.
हम्म. हम्म.
मग त्यावेळेला महिला आयोगाने काय केलं?
हम्म.
आणि दुसरं म्हणजे त्यांनी का केलं असावं ह्याचं उत्तर मी कसं काय देऊ शकते?
हम्म. हम्म.
याच्या मागे कोणाचं षडयंत्र आहे? कोण अजून महापालिका चालले?
जी.
मुंबईच्या महापौरांना कोविड काळामध्ये केलेल्या कामांचं पाणी पडावं त्याचं पण लागला नाही.
अगदी तुमच्या कामाबद्दल तर शंका, अगदी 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 आता हम्म.
लावावं असेल दोषी तर आम्ही जाऊ,
अगदी चौकशीला सामोरे जायला तुम्ही तयार आहात?
का जायचं नाही? मी महाराष्ट्राची ना मुंबईची नागरिक आहे, मी मुंबईची प्रथम नागरिक झाली आहे.
अगदी अगदी. आणि एक खरं तर महत्वाची गोष्ट आपण बघतोय की Kishori Pednekar मुंबईच्या माजी महापौर आहेत आणि त्यांनी या प्रकरणी कुठल्याही चौकशीला सामोरे जायला आम्ही तयार आहोत असं म्हटलेलं आहे. धन्यवाद किशोरीताई, आपण दिलेल्या या सगळ्या प्रतिक्रियेबद्दल.